Mahableshwar वेण्णा लेक येथील धरणाचे गाळ काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी स्वतः कामाची पाहणी करून कामाचा आढावा घेतला. ठेकेदारांना पावसाळी हंगाम सुरू होण्याअगोदर काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना दिल्या आहेत. काम प्रगतीपथावर सुरू आहे.
अ, सर्वांना नमस्कार. अ, चालू वर्षी आपण सर्व महाबळेश्वरवासीय, त्याचबरोबर आपल्या शहरामध्ये येणारे पर्यटक यांना यावर्षी पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं लागलं. अ, त्याचं म्हणजे प्रामुख्यानं कारण असं म्हणता येईल की आपल्या शहराला पाणी पुरवठा करणारा स्रोत हा मर्यादित स्वरूपात आहे, तो म्हणजे आपला वेण्णा लेक. अ, या वेण्णा लेकमध्ये अ, वेण्णा लेकमधून महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही शहरांना पाणी पुरवठा होत असतो. आणि चालू वर्षी आपण या अ, ज्या माहे दोन हजार अ, फेब्रुवारी माहे दोन हजार चोवीसपासून पाणी कपातीच्या संकटाला आपण सामोरं जात असताना अ, बऱ्याच वर्षापासूनचा जो प्रलंबित प्रश्न होता आपल्या महाबळेश्वरवासियांसाठी, म्हणजे की साधारणतः पंचवीस तीस वर्षापूर्वी या वेण्णा लेकमधला गाळ काढला गेला होता आणि राज्य शासनाच्या धोरणाप्रमाणे अ, गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शेती किंवा शिवार या संकल्पनेवर आधारित आम्ही नगर परिषदेच्या वतीनं वेण्णा लेकमधील अ, गाळ हा जिथपर्यंत आपल्याला शक्य आहे किंवा मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचं नियोजन आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही साधारणतः दोन पोकल्यान आणि चार ते पाच डंपर याच्या माध्यमातून या ठिकाणी गाळ काढण्याचे नियोजन गेल्या दहा दिवसांपासून करतोय आणि आपल्याला जितकी संधी मिळेल तितक्या मोठ्या प्रमाणात गाळ या ठिकाणी काढण्यात येणार आहे. आणि सदरचा गाळ हा किंवा ही माती आपल्या शहरातील माकऱ्या गार्डन, त्याचबरोबर आपल्या जी की नगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळांसाठी मैदान करण्यासाठी आपण या मातीचा वापर करणार आहे. म्हणजे अ, की वेण्णा लेकमधील पाण्याचा साठा तर नक्कीच वाढेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्या येणाऱ्या पुढील वर्षीमध्ये पाणी संकट पाणी कपातीच्या संकटाचा सामना करावा लागणार नाही. त्याच्यामुळे हे धोरण किंवा हे अ, नियोजन नगरपालिकेच्या माध्यमातून राबवलं गेलेलं आहे. धन्यवाद.
Okay, thank you.